लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा व शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या मान्यतेने शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी खासबाग केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध राष्ट्रीय सुवर्णपदक विजेता पैलवान भारत मदने, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान संग्राम पाटील विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान उमेश चव्हाण झुंजणार आहेत. श्री राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदान येथे या कुस्त्या संपन्न होणार असल्याची माहिती पैलवान संग्राम कांबळे, वस्ताद जयवंत पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली. दुपारी दोन वाजता कुस्त्यांना सुरुवात होणार आहे आणि मैदानात एकूण एकशे एक्कावन्न कुस्त्या होणार आहेत. अन्य लढती पुढीलप्रमाणे होणार आहेत. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान भैरू माने विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान प्रशांत शिंदे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अरुण बोंगार्डे विरुद्ध राघू ठोंबरे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अभिजित देवकर विरुद्ध पैलवान सुशांत तांबुळकर, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मोईन पटेल आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित पाटील यांचा शड्डू घुमणार आहे. तर महिला कुस्तीमध्ये राष्ट्रीय पदक विजेती पैलवान अंकिता पातले विरुद्ध राष्ट्रीय पदक विजेती पैलवान आराधना नाईक, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अंजली देशिंगे विरुद्ध पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन अंकिता जाधव, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अनुराधा सुतार विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान साक्षी सलगर यांच्यासह महिलांच्या एकूण दहा कुस्त्या होणार आहेत. प्रमुख लढतीमधील विजेत्यांना चांदीची गदा, रोख रक्कम तर अन्य विजेत्या मल्लांना गौरवचिन्ह, रोख रक्कम बक्षीस म्हणून दिले जाणार असल्याची माहिती कांबळे व वस्ताद पाटील यांनी दिली आहे. क्रीडा मंत्री संजय बनसोडे, पालकमंत्री Hasan Mushrif, Shahu Maharaj, Padmashri doctor D Y Patil, खासदार संजय मंडलिक, खासदार धनंजय महाडिक, आमदार सतेज पाटील, आमदार पी एन पाटील, आमदार जयश्री जाधव, संभाजीराजे, मालोजीराजे, शिवेंद्रराजे भोसले उपस्थित राहणार आहेत. पत्रकार बैठकीला वस्ताद मारुती पवार, विराट मडके, विशाल शेलार, वस्ताद बाबा महाडिक आणि अमित गायकवाड उपस्थित होते. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.